देशभरामध्ये रामललांच्या प्राणप्रतिष्ठांचा सोहळा मोठ्या आनंदात साजरा होतो. अगदी त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये देखील नवी मुंबई शहरात असलेल्या तळोजा नगरीत देखील मोठ्या आनंदाच्या गजरामध्ये प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची सुरुवात झाली. एकीकडे पाहायला गेलं तर या सगळ्या दिंडीच्या माध्यमातून पेंधर गावापर्यंत असलेल्या राम मंदिरापर्यंत तळोजा फेस 1 पासून निघालेल्या या पालखीचं Maharashtra News 36च्या माध्यमातून सादरीकरण तुमच्यासमोर घेऊन आलोय. खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर आज महाराष्ट्रभरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने काही ठिकाणी मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधवांचे वादग्रस्त आपल्याला काही विधानं पाहायला मिळतात, परंतु नवी मुंबई, पनवेल आणि तालुका तळोजा शहरामध्ये असलेल्या या सगळ्या गोष्टी जर तुम्ही पाहिल्या तर मुस्लिम बांधव राम भक्तांची या ठिकाणी सेवा करताना आढळून आलेत. फेस 1 मधील झालेल्या या सगळ्या सोहळ्याला कुठेही गालबोट न लागता अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा सगळा सोहळा पार झाला. पाहायला गेलं तर मुस्लिम बांधवांनी नाश्ता आणि पाणी देखील वाटप केले. यासोबत पाहूया Maharashtra News 36चा खास रिपोर्ट.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी.
Maharashtra News 36 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. आज संपूर्ण देशभरामध्ये राम महोत्सव, जन्मोत्सव साजरा होतोय. एकीकडे पाहायला गेलं तर नवी मुंबई सोडता सगळ्या पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये हा सण साजरा होतोय. आज तळोजा फेस 1 मध्ये देखील मोठ्या उत्साहात हा सण साजरा होताना दिसतोय. या ठिकाणी अनोखी एक बाब या ठिकाणी घडताना दिसते. पाहायला गेलं तर काही मुस्लिम बांधव आहेत जे या ठिकाणी निघालेल्या मजकूर या ठिकाणी निघालेल्या या पालखी सोहळ्याचं आपण स्वागत करताना या ठिकाणी काही भाविक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मुस्लिम बांधव आहेत आपल्यासोबत. काय नेमकं त्यांचं समीकरण, त्यांना काय वाटतंय आज मोठी पालखी सोहळा येतो आणि मुस्लिम बांधव आपल्यासोबत पाणी वाटण्याचा आणि वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत, काय प्रतिक्रिया नेमकं पाहूया. सर, तुमच्याकडे येतो, कसं पाहता आज या ठिकाणी खूप मोठा उत्सव साजरा होतोय, तुम्ही देखील यात सहभागी झालात, काय भूमिका आहे?
भूमिका काय, भूमिका स्पष्ट आहे आमची का आम्ही सगळे भारतीय आहेत आणि आम्ही इथे सगळे गुणी गोविंदाने राहतोय, त्यामुळे आम्ही सगळे एकमेकांबरोबर आहेत. आम्ही सकाळीपासून संध्याकाळपर्यंत एकमेकांबरोबर राहतो, आयुष्यभर आम्ही असंच राहणार आहे, त्याबद्दल काहीच वाद नाही राहणार इथे.
खरं.
आणि तळोजाचा तर विषयच येत नाही, आम्ही सगळे एकत्र राहतो आणि एकत्र आयुष्यभर राहणार आहोत.
आज या पाणी वाटपाचा उपक्रम या ठिकाणी राबवलाय, काय म्हणजे भावना आहे आपले भाविक भक्त जे येणार आहेत किंवा हिंदू भावना येणार आहेत त्यांच्यासाठी तुमची ही भूमिका खूप उत्तम आहे, सगळीकडे चर्चा होईल या गोष्टीची, परंतु कशी भूमिका तुमची?
नाही नाही, आमची भूमिका मी तेच बोलतोय ना, आमची भूमिका एकदम स्पष्ट आहे का आम्ही सगळे एकत्र आहोत, आम्ही सगळे बरोबर आहोत.
बरोबर.
इथे आमचे जे नेते आहेत, जे हरीश किनी साहेब आहेत, ते एक असे व्यक्तिमत्व आहे आमच्यासाठी का ते सगळ्यांना घेऊन चालणारं व्यक्तिमत्व आहे.
बरोबर.
ते कोणाला इथे असं हे नाही आहे का हा जा धर्म पाळीता काय नाही, सगळे एकत्र मिळून राहतात, गुणागोविंदाने राहतात. तर आम्ही जे सबके साथ सबका विकास जो विषय आहे तो आमच्या तळोजात तुम्हाला बघायला मिळेल नेहमीच.
बरोबर. आणखीन तुमच्याकडे येतो सर, काय सांगाल? क्या बोलना चाहोगे? आज खाने का प्रोग्राम भी रखा है, कुछ नाश्ते का प्रबंध किया गया है, क्या बताना चाहेंगे?
जसे की आमचे अनिस ॲडव्होकेट आहे, त्यांनी जे म्हणलेत तसं आम्ही त्यांच्या मागे आहोत.
500 वर्षानंतर रामाचं अयोध्येमध्ये पुन्हा एकदा त्यांचं आगमन होत आहे आणि त्यांच्या मूर्तीची ही प्रतिष्ठापना होते आहे. खरोखरच सर्वांसाठी अत्यंत आनंदाचा असा हा दिवस आहे, ज्यांनी स्वतःच्या वडिलांच्या एका शब्दाखातर संपूर्ण स्वतःचं सगळं संपत्ती होती त्याचा त्याग केला, ज्यांनी स्वतःच्या बायकोच्या आत्मसन्मानासाठी म्हणून पूर्ण जगाशी लढा दिला, ज्यांनी स्वतःच्या भावाला या इथे राजपद भेटावं म्हणून सर्वांचा त्याग केला, अशा प्रभू श्रीरामांचं खरोखरच या इथं अयोध्येमध्ये पुन्हा एकदा प्रतिष्ठापना होणार असेल तर मग आपल्या सर्वांसाठीच एक मोठा अत्यंत आनंदाचा असा हा क्षण आहे. 500 वर्षापूर्वी बाबरने ह्यासाठी इथे या मंदिराची सदा तोडफोड केलेली होती की त्याला असं वाटत होतं की लोकांना असं सांगता येईल की जर तुमचा देवच स्वतःचं रक्षण करू शकत नाही तर तुमचं रक्षण कोण करणार. परंतु आज या इथे या अधर्मावरती धर्माने पुन्हा एकदा विजय हा मिळवलेला आहे आणि त्यामुळेच इथे सर्वांनाच आनंद होणं साहजिकच आहे. खरोखरच त्यामुळेच या आपल्या तळोजामध्ये एवढं अतिशय आनंदाचं असं वातावरण आहे आणि मुस्लिम बांधव असतील आणि त्याचबरोबर इथं सर्वच या आनंदामध्ये इथं सहभागी झालेले आहेत. हे एवढं चांगलं संत धार्मिक सलोख्याचं वातावरण पाहून आनंद होतो आहे. पनवेलमध्ये प्रकार घडले की सांगता त्या इथे मग सांगता काय मुसलमान नाक्यावरती त्या इथे मग काय कोणत्या प्रकारची सांगता तिकडे सांगता काय दंगल झाली, तर मुळामध्ये सांगता जर मुसलमान नाक्यावरती जर मोटरसायकल स्वारांना त्या इथे जाऊन सांगता असं सांगता खुजवायची ही समजा आवश्यकताच नव्हती. हे मुद्दामून समजा असे काही समजा घटना हे घडायचा प्रयत्न केला जातोय, परंतु जो धार्मिक सलोखा सर्वांमध्ये आहे, जो समजा सर्वांमध्ये समजवण्याचं वातावरण असं आहे, त्यामुळे या सर्व एकोप्याला कोणत्या प्रकारचा गालबोट लागणार नाही याचं मला खात्री आहे. खरोखरच समजा आज अत्यंत आनंदाचा दिवस आहे. या आनंदामध्ये सगळ्यांना आपण सामील करून घ्यायला पाहिजे, कोणाला दुखवायची आवश्यकता नाही आहे आणि कोणाला दुखवू नये एवढंच मी इथं आवाहन करेन. धन्यवाद.
आज काय सांगाल, वातावरण आहे आनंदाचं, सगळा आनंद या ठिकाणी मावळताना दिसतोय, कसं पाहताय?
आज पूर्ण देश पूर्ण जग श्री राममय झाले आहे आणि आज आमच्या तळोजामध्ये सर्व जाती धर्माचे लोक, माझे ॲडव्होकेट अनिस शेख, जावेद सर, याकूब सलमानी आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी आमच्या शोभायात्राला त्यांनी स्वागत केलेलं आहे. इथे पाण्याची व्यवस्था केली आहे आणि एक चांगलं वातावरण म्हणजे आज पंतप्रधान जे मोदी साहेबांचं तुम्ही भाषण आहे ऐकलं असेल की पूर्ण राम अयोध्येत श्री रामाचे आगमन झाल्यानंतर सगळीकडे एक आनंदाचा उत्सव आणि एक मर्यादा पुरुषोत्तम, म्हणजे ज्याप्रमाणे आपण श्री रामाला बोलतो मर्यादा पुरुषोत्तम, त्याच्यात सर्व गुण आहेत. सत्यता, सदाचार, आदर, प्रेम, करुणा, धर्म, सर्व जातींना एकत्र येऊन बंधुता, मातृपितृ प्रेम, बंधू मित्रप्रेम, म्हणजे सर्वांना एकत्र घेऊन येण्याचे जे गुण आहेत श्री श्री रामाच्या याच्यात आहेत. म्हणूनच आज पूर्ण देशभर आनंदाचे वातावरण आणि या वातावरणात आमचे तळोजाचे सर्व जाती धर्माचे लोक एकत्र एक आनंद या शोभायात्रेचे आनंद साजरा करीत आहेत.
सर, तुमच्याकडे तो क्या कहना चाहेंगे? आज राम जन्मोत्सव साजरा हो रहा है, आप भी इस तरह में मौजूद है, क्या बोलना चाहेंगे?
नाही, आज संपूर्ण भारत जे आहे ना ते सगळीकडे आता जे आहेत आनंदाचं वातावरण आहे आणि आम्ही सर्व आनंदात सहभागी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे जे नेते आहेत, आमचे जे सर्वस्व आहेत, आमचे इथं हरीश केणी साहेब यांनी जो सर्व समाजाला घेऊन जो इथं पुढाकार घेतलाय, सर्वांबरोबर सर्वांचा विकास जो केलेला आहे, यासाठी आम्ही खंबीरपणे हरीश केणी साहेब जिथं आम्ही तिथं अशी मत आहे आमची, त्यामुळे काही प्रश्न उद्भवत नाही.
पहले तो जय श्री राम।
जय श्रीराम.
इसलिए कि ये जो मुद्दा था ये हमारे हिंदू भाइयों की आस्था का मुद्दा था और मुझे खुशी है कि ये फैसला हो गया। आज एक ऐतिहासिक दिन, जब श्री रामचंद्र जी का प्राण प्रतिष्ठान का दिवस, ये वाकई में ऐतिहासिक दिन है और मैं देख रहा हूँ कि सारे हिंदू भाइयों के चेहरे खिले हुए हैं और वो खुशी हम पे भी रिफ्लेक्ट हो रही है, हम भी खुश हैं। एक आम मुसलमान भी यही चाहता है कि सब अच्छे से रहे, जैसे अभी वकील साहब ने कहा कि सबका विकास सबका साथ, हम सब यही चाहते हैं कि हम मिलजुल के रहे और ये गंगा जमनी तहजीब को हम ऐसे ही इसको संवारे, इसको बढ़ाए, हमारा देश तरक्की करे। बड़ा अच्छा शेर है कि हिंदू हो तो हिंदू रहो, जय जय श्री राम कहो। मन में भावनाओं का सम्मान होना चाहिए। हिंदू हो तो हिंदू रहो, जय जय श्री राम कहो, भावनाओं का सम्मान होना चाहिए। हो मुसलमान तो अजान गूंजे आसमान, मन में वतन परस्ती का मिजान होना चाहिए। सिख हो तो गुरु ग्रंथ साहिब को करो प्रणाम, मन में गुरु गोविंद सिंह से राष्ट्रभक्ति शान होना चाहिए। मगर जब भी देश की आन बान शान पे आँच आए तो देश सबसे पहले दिल में हिंदुस्तान होना चाहिए। तो वो बड़ा लंबा शेर है तो थोड़ा मैं अटक रहा था उसमें। कहना ये चाह रहा हूँ मेरे दोस्तों के देशभक्ति, हम सब एक है मेरे भाइयों, हम सब एक है। और खुशी है, आम मुसलमान को खुशी है कि आपकी आस्था का जो है वो पर्व जीत हुई है और बड़ा अच्छा माहौल है पूरे देश के अंदर। इसलिए मैं आप सबको मुबारकबाद देता हूँ, शुभकामनाएं देता हूँ दिल दिल की गहराइयों से। हम सब भाई यहाँ मौजूद है, इसका सबूत है कि हम सब खुश हैं और इसी तरह से हम साथ रहे, साथ तरक्की करें, बस यही दुआ है, ये मैं कहना चाहूँगा। Thank you.
नक्कीच पाहायला गेलं तर आनंदाचं वातावरण चारही ठिकाणी पसरलेलं आहे. काय नेमकं आणखीन या त्या आनंदाच्या सोहळ्यामध्ये आणखीन काय काय घडामोडी आपल्याला विशेष पाहायला मिळतील, Maharashtra News 36च्या माध्यमातून आम्ही तुमच्या समोर घेऊन येणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट साई सिद्धेश शिंदे सोबत सुनील कातारे, Maharashtra News 36.
मेरे।
झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे मेरे।
सोबतच पालखी समारंभ पेंधर गावात असलेल्या राम मंदिरामध्ये पोहोचल्या ठिकाणी नंतर महाराष्ट्र न्यूज 36च्या माध्यमातून खास पदाधिकाऱ्यांची मुलाखत घेण्यात आली आहे. पाहूया या संदर्भात महाराष्ट्र न्यूज 36चा खास रिपोर्ट.
राम आएंगे आएंगे राम आएंगे, मेरे झोपड़ी के भाग आज।
खरं पाहता तर हिंदूंसाठी हा एक आनंदाचा क्षण आहे. गेली 450 ते 500 वर्ष जी गोष्ट आपल्याला घडवता आली नाही, आणायचं आहे ते आज घडत आहे. आणि संपूर्ण भारत देशात आणि जगामध्ये जिथे जिथे आपला हिंदू बांधव किंवा भारतीय माणूस राहतो तिथे आज दिवाळी साजरी होत आहे. कारण प्रत्येकाच्या मनात जी बाबरी मशीद होती ती ते प्रभू श्रीरामांचं ते जन्मस्थळ होतं आणि तिथे बाहेरून आलेल्या या बाबरांना आक्रमण करून माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ या बाहेरील मुसलमानाने जे शासक होते, मुसलमान शासक, त्याने 350 ते 400 आपली मंदिरं उद्ध्वस्त केली होती.
उद्ध्वस्त.
आणि त्याच्यातला महत्त्व, आपण सकाळी उठल्यानंतर आपला भारतीय समाज, हिंदू समाज हा प्रभू श्रीरामाचा भक्त आहे आणि आपण काही केलं सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत किंवा आपले जे जे काही कार्य आहेत आपण श्रीरामाचं नाव घेऊन आपण कार्याला प्रारंभ करत असतो. आणि गेली अनेक वर्षाचा जो आपला स्वप्न होता ते आज साजरं होत आहे आणि ते सत्यात उतरत आहे.
सर तुमच्याकडे येतो, कसं पाहता आज सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे, गावात देखील मोठा आनंद उत्सव साजरा झाला, कसं पाहता?
या आनंदात आता बोलायला झालं तर त्याला ते शब्दच राहिले नाही. कारण जो म्हणजे आज 400 ते 500 वर्षापासून आपण ज्या गोष्टीची वाट पाहत होतो तो क्षण आज आलाय आणि त्याचा आनंद असा आहे का ते आपण व्यक्त पण करू शकत नाही. ते आनंद म्हणजे आता यो हिंदूंसाठी एक मोठा दिवाळी नाही, आपण दिवाळी म्हणतो पण त्या दिवाळीपेक्षा हा मोठा एकदम म्हणजे आपल्या पूर्ण आता याची प्रचिती जगाला पण झालेली आहे. आणि त्याच्यामुळं आपण भारत देशी आणि भरतखंडात म्हणजे भारतीय अशी जी हे आहे त्याच्यामुळं आपल्याला आनंद तर आपला आनंद तर आता सांगण्याचा कोणा इच्छा येत नाही होणार. कारण आज आपण सकाळपासून जो वातावरण आज या गोष्टीसाठी ज्या दिवशी ही तारीख जी हे केलेली आहे त्यापासून तर लोकांना तो आनंदच आहे आणि त्याचा दिवस उजाडल्यानंतर तो आनंद म्हणजे सांगण्यायोग्यच नाही.
डिसाईड झालं, मावेनाचा, अगदी बरोबर.
हा.
सर तुमच्याकडे येतो, कसं पाहता खऱ्या अर्थाने आज रामराज्य आलंय का, तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच आलाय आणि या रामराज्याचा आज आपण जे साक्षीदार होतोय याचा आम्हा लोकांना बहुत चांगला अभिमान आहे.
तब्बल किती वर्ष, अनेक वर्षापासून वाट पाहिली जात होती आज.
आता 4.5 वर्षाचा जो कालखंड होता त्याची वाट बघत असताना तो दिवस आज सोन्याचा दिवस हा उगवलेला आहे, हेच आहे.
अजून कोण? सर तुमच्याकडे येतो. आज पेंदरगावमध्ये मोठ्या राम मंदिराचा सोहळा या ठिकाणी पाहायला मिळतोय. खूप आनंदात या ठिकाणी नागरिक आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणात साजरा होतो. कसं पाहता?
सर्वप्रथम मी त्या कारसेवकांचं धन्यवाद करतो ज्यांनी बाबरी मशीद तोडली. बाबरी मशीद तोडली म्हणून त्याच्यावर श्रीरामांचं मंदिर उभारलं गेलं आणि मंदिर उभारायला जे मोदी साहेब आपले भारताचे पंतप्रधान, त्यांनी जे हातबोट लावून सर्वांना एकत्र करून ज्यांनी मंदिर बांधलं, काय जे अशक्य गोष्ट होती ती शक्य करून दाखवली.
बरोबर.
आज जवळजवळ 450 ते 500 वर्षापूर्वीपासून आपल्या मनात होतं की श्रीराम मंदिर व्हायला पाहिजे होतं आणि ते झालं. तर मी तर असं समजतो का श्रीरामांचा जन्म माझ्या पेंधर नगरीत झालेला आहे, असा आम्हाला आनंद झालेला आहे.
बरोबर.
आणि या आनंदाचा आम्ही याचा एक कुठे काही सांगू शब्दात सांगू शकत नाही का आम्हाला काय आनंद होतो म्हणून.
असा एवढा ना. बरोबर.
काय जय श्रीराम.
दादा तुमच्याकडे येतो. कसं पाहता, काय वाट म्हणजे सगळी एकंदरीत भूमिका काय आहे? आज तुम्ही देखील युवक आहात, मोठे युवक देखील सहभागी होते, कसं पाहता?
आज खऱ्या अर्थाने रामराज्य, देशात रामराज्य झाल्यासारखे दिसून येत आहे. अखंड हिंदुस्थानात रामनवमी, रामाचा सण आज साजरा होत आहे. हे सणाचं जे असेल हे मुस्लिम बांधवांना देखील मान्य आहे, कारण की फेस 1 फेस 2 या ठिकाणी मुस्लिम बांधव देखील या सोहळ्यासाठी नाश्ता पाणी हे वाटप करण्यासाठी उपस्थित होते.
सहभागी. ठीक. सर तुमच्याकडे येतो. काय भूमिका आहे आज? खऱ्या अर्थाने सकाळपासून काय दिनक्रम होतोय? आज राम मंदिराच्या या सौभाग्यपूर्ण सोहळ्यामध्ये तुम्ही देखील सहभागी आहात. सकाळपासून नेहमी कोणते कोणते कार्यक्रम झाले आणि किती राम भक्तांनी तब्बल हजेरी लावली
जवळजवळ आज सकाळी सुमारे जवळजवळ 2,000 ते 2,500 लोकांनी या ठिकाणी हजेरी लावली, उपस्थिती केली.
या ठिकाणी
आणि हा जो सण आहे जवळजवळ 450-500 वर्षापासून जो आपण द्विगुणित करत आहोत, आज खरोखरच आपल्या संपूर्ण देशामध्ये दिवाळी साजरी होणार, यात काही काडी मात्र शंका नाही आहे.
साजरा होतो? हा ठीक. ए ए छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर.